आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूरमध्ये I T park उभं केल्यास युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. जिल्हा प्रशासनानं उत्तम जागा शोधल्यास महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून I T park उभारण्यात येईल आणि इथं I T उद्योग आणण्यात येतील. शहरामध्ये उद्योगासाठी आवश्यक चांगले रस्ते आणि विमानसेवा उपलब्ध झाल्यानं इथल्या औद्योगिक विकासावर भर देण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत म्हाडातर्फे उभारण्यात आलेल्या दहिटणे येथील राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत एक हजार एकशे अठ्ठावीस आणि शेळगी येथील श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत दोनशे वीस अशा एकूण एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस सदनिकांच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला पालकमंत्री जयकुमार गोरे, पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार सर्वश्री विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, रणजितसिंह मोहिते पाटील, समाधान आवताडे, दिलीप सोपल, सचिन कल्याण शेट्टी, अभिजित पाटील, देवेंद्र कोठे, मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर आदी उपस्थित होते. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात येत असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की सोलापूरमध्ये बंद जलवाहिनीनं पाणी आणण्यात येणार आहे. सांडपाणी प्रकल्पाच्या जागेचा प्रश्न दूर करण्यात आला असून ते कामही सुरू करण्यात आलंय. शहरातील जलवितरण वाहिनीच्या आठशे पन्नास कोटींच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. सोलापूर शहरातील नागरिकांना दररोज शुद्ध पिण्याचं पाणी मिळेल असे प्रयत्न करण्यात येत आहेत. विमानतळाचं अतिरिक्त कामही लवकरच करण्यात येणार आहे.
आपलं जे स्वप्न आहे सोलापूरहून मुंबईला विमान जाण्याचं, त्याचाही मार्ग आपण मोकळा केलाय. विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं आहे तेही आपण यापुढे करणार आहोत. पण त्याचवेळी खरं म्हणजे आता आपण मागणी केली की आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. आज आपण पुण्याच्या I T पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, I T park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी एम I D सीच्या माध्यमातून I T park या ठिकाणी तयार करून देईन आणि आपण I T कंपन्यांना देखील इथे घेऊन येऊ, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल. आणि दुसरं, आपण हे लक्षात ठेवा, इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटीने येते. आज एकीकडे आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला लागली, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे. या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे, कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे, हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले, पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू.
तसंच देशाला नवीन दिशा देणारे आणि नवभारताचा पाया रचणारे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण संस्थेनं सुंदर गृहनिर्माण प्रकल्प साकारला असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री म्हणाले की गृहनिर्माण प्रकल्पांतर्गत अतिशय सुंदर घरांची निर्मिती करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये शिक्षण, आरोग्य, रोजगाराच्या समस्या दूर करताना सामान्य माणसाला हक्काचं घर उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू करण्यात आली. त्या अंतर्गत पीपीपीच्या माध्यमातून काही प्रकल्प हाती घेण्यात आले, त्यातील हा एक प्रकल्प आहे. तसंच ग्रामीण भागात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तीस लाख घरकुलांना केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. त्यामुळे आता गरजूंना कमी खर्चात दर्जेदार घरं देण्यासंदर्भात सोलापूरनं महाराष्ट्राला दिलेल्या सोलापूर पॅटर्ननुसारच अशी दर्जेदार घरं आता देऊ या शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाचं कौतुक केलं. यावेळी आमदार विजय देशमुख यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी दोन्ही गृहनिर्माण प्रकल्पांतर्गत घरांचं काम अत्यंत चांगलं झालं असून लाभार्थ्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध आहेत. सोलापूर शहरामध्ये रस्ते, आरोग्य आदी चांगल्या सुविधा उपलब्ध होत आहेत. सोलापूर शहरात मूलभूत सुविधांबरोबर शासकीय योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी होत आहे. येत्या काळात शहराचा औद्योगिक विकासही होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सोलापूर येथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती व्हावी तसंच येथील बेरोजगार तरुणांचं स्थलांतर थांबावं यासाठी मोठा उद्योग देण्याची मागणी यावेळी त्यांनी केली.
आज वरुण राजाला परमेश्वरांनी सांगितलं की आज तेराशे लोकांना चौदाशे लोकांना घरं मिळणार आहेत, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्या निमित्तानं आज पाऊस थांबलं, त्यांचाही आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं सगळे उपस्थित आहात. गेले पाच वर्ष झाले ह्या का आपण ह्या गृहनिर्मितीमध्ये नावं नोंद दिलं आणि आपल्या या गृहनिर्मितीचं ज्यांनी आपल्या या सगळं बांधकाम केलं, जवळपास तेरा एकरमध्ये जवळपास बाराशे पहिल्या टक्क्या टप्प्यामधला हा घर झालेला आहे. यासाठी आपण अंकुर पंदे यांचा बी आभार मानतो की त्यांनी एक प्रकारचं चांगलं बांधकाम केलं आणि एक प्रकारचं आपल्या सगळ्यासमोर हा घर उभं केलं. साहेबांनी जेव्हा मी साहेबांना एका आपण रेनगरच्या संदर्भात मी त्यांना त्यांच्याकडे गेलो होतो, त्यावेळी साहेब म्हणले की तुम्ही तुमच्या मतदारसंघात का करत नाही, तुमच्या मतदारसंघात तुम्ही प्रोजेक्ट करा. आणि तेच घेऊन आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं संकल्पना आणि साहेबांचं संकल्पना की प्रत्येकाला या राज्यामध्ये असू दे या देशामधल्या लोकांना आपलं घर मिळालं पाहिजे, स्वतःचं हक्काचं घर मिळावं आणि आपल्या घराच्या आपल्या हक्काच्या घरामध्ये जाऊन राहण्याचा आनंद फार मोठा असतो. आज आपल्या सगळ्यांना बघण्यात आलेला आहे आणि हे आनंद आज केवळ केवळ आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे आपल्या सगळ्याला मिळालेला आहे. मी आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो साहेब, आज आज ह्या सगळ्यांना लोकांना एवढा आनंद आहे, बाराशे पहिल्या टप्प्यामध्ये झालेत. मला असं वाटतं की हे घर बघितलं तर सगळ्याच्या मनात असं वाटेल की आपण का बरं अटल राष्ट्राच्या अटल गृहनिर्माण संस्थेमध्ये का राहू नये. आणि मी तुम्हाला विनंती करतो आणि आपल्या म्हाडांना विनंती करतो की ह्या ह्या संकल्पनेचा ह्या ह्या घरांचं नाव राष्ट्रेज अटल बिहारी वाजपेयी हा गृहनिर्माण ठेवावं असं तुम्हाला विनंती करतो आणि त्याला मान्यता मिळाला पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे कालच आपल्या या श्रद्धेय रा अटल बिहारी वाजपेयी यांचं कालच पुण्यतिथी झालं आणि आज आपल्या सगळ्यांना हे घरं मिळू लागलेले आहेत. आज किती भाग्याचा दिवस आहे. आणि आपण आपल्याला माहीत आहे अटलजींनी या देशासाठी दिलेलं आपल्याला सगळ्याला एवढं मोठं त्यांनी आपलं आयुष्य वेचून तुमच्या आमच्यासाठी आपल्या सगळ्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य तुमच्या आमच्यासाठी दिलं. त्या अटलजींच्या नावाच्या घरामध्ये आपण सगळे राहणार आहोत. आणि आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो साहेब, आज या सगळ्या माझ्या मतदारसंघातील लोक आहेत ज्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षाचे चाळीस वर्षापासून झेंडा खाली आपल्या खांद्यावर ठेवलं, कधीच खाली न ठेवणारे हे कार्यकर्ते आणि हे मतदार आहेत. आणि कारण चाळीस वर्ष झालं इथं भारतीय जनता पक्षाचंच राज्य चालत आहे, दुसऱ्या कुणाचं राज्य चालत नाही, असं हे कार्यकर्ते आज आपल्या सगळ्याच्या समोर समवेत आहेत. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपण सगळे कार्यकर्ते आहेत. एक भारतीय जनता पक्षाचा एक चांगला उपक्रम या या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आपल्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्फत चाललेला आहे. अनेक योजना या राज्यामध्ये आणल्या, अनेक आपल्या लाडक्या बहिणीसाठी योजना आणल्या आणि या सगळ्या योजना सर्वसामान्य माणसासाठी आणल्या आणि त्यातलाच एक प्रकल्प म्हणून आज आपल्या सगळ्याला ही घरं मिळत आहेत. आणि आपल्याला माहीत आहे की हा आपण देवेंद्रजी फडणवीस जे सांगतील ते ते निश्चितच घडत आहे, कारण राजकारणातला बाप म्हण म्हणून घेणारा कमी वयामध्ये फक्त देवेंद्रजी फडणवीसच आहेत. म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्याला या शहरामध्ये अनेक योजना दिल्या आणि शहराचे सगळे जे महामार्ग आहेत ते सगळे चार पदरी करून सिमेंटचे रस्ते झाले. या शहरामध्ये स्मार्ट सिटी आणलं. या शहरामध्ये दोनशे खाटाचा सहकारी जरा दवाखाना आपण जे सिव्हिल हॉस्पिटल म्हणत होतो पूर्वी कधी नव्हतं, ते फक्त देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना ते सिव्हिल हॉस्पिटल मिळालं. आपल्याला अनेक योजना, फ्लायओव्हरच्या योजना असू द्या, अनेक योजना आणल्या. आणि आज आपण बघतोय की आज सोलापूरमधल्या माझ्या मतदारसंघातील नव्याण्णव ते पंच्याण्णव ते नव्वद टक्के जे काही हद्दवाढ भाग असू द्या किंवा कुठलेही शहरी भाग असू द्या, ड्रेनेज, पिण्याचं पाणी आणि रस्ते मूलभूत सुविधांना पूर्ण होत आहेत. केवळ केवळ देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असल्यामुळंच साध्य झालं. त्यांनी दिलेले विशेष निधी असू द्या किंवा त्यांनी दिलेलं सोलापूरावर प्रेम असू द्या, ह्या अंतर्गत मिळालं. साहेब, आमचं सगळे माझ्या मतदारसंघात असू द्या, सोलापुरामध्ये मग आपलं पूर्ण लक्ष असतो. पण आमचं एक म्हणणं आहे की या सोलापूर शहरामध्ये एक मोठं उद्योग आणायला पाहिजे, ज्या ज्यांच्यामुळे एक आप-, आमच्या सोलापुरातले म-, युवक आहेत, ऐंशी टक्के जे शिकून युवक असतात ते परगावी गेलेले असतात, म-, म-, पुणे असू द्या, मुंबई असू द्या, बेंगलोर असू द्या, हैदराबादमध्ये असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादा उद्योगधंदा मोठा आणलं तर या सोलापुरामध्ये आपल्या या हाताला कामं मिळतील आणि लहान सहान उद्योगाला आपल्याला, आ, न-, चालना मिळेल. म्हणून तुम्हाला या विनंती करतो की या, या सोलापूर शहराच्या वतीनं की तुम्ही एक चांगला उद्योगधंदा आणि एक उद्योगधंदा आपण या सोलापूर शहरामध्ये द्यावं. व, व आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्याला साहेबांनी एखादं मनात घेतलं तर ते शंभर टक्के गे-, करतील. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, साहेबांनी उद्योगधंदा आणि I T park नक्की आणतील असं मी तुम्हाला विश्वास घेऊन देतो. हे कार्यकर्ते आहेत साहेब सोलापूरमध्ये, ज्यांनी आपले चाळीस प-, चाळीस वर्ष झालं माझ्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं सीट कायमपणे लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या, जास्तीत जास्तपणे लीड मिळवून देतात. हेच ते कार्यकर्ते आहेत ज्यांनी मला पाच वेळा निवडून दिले ह्या मतदारसंघातून. ह्यांच्या बळावर मी पाच वेळा निवडून आणलो. त्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या सुखादुखामध्ये नागरिकांच्या सहभाग होऊन जे काम करतात, खरंच त्यांचं किती प्रशंसा तुमच्या समोर करावं तेवढं सगळ्यांचं कमी आहे. आजकाल थोडं कार्यकर्ते थोडं नाराज असते साहेब, काय कारण काही लोक खुडू, अ, कुरघोड्या करतात किंवा त्यांना थोडं त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मी सांगतो साहेब, हा शहर उत्तर आहे. आजपर्यंत तुम्ही जे जे शहर उत्तरसाठी ज्या ज्या तुम्ही आदेश दिला ते आम्ही मानत आलेलं आहे. आणि या शहरच्या उत्तरच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर शहर उत्तरचे कार्यकर्ते उत्तर देऊन जबाब देतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं आलं, या सोलापूर शहराचं गेल्या दोन वर्षापासूनचा आपण आपलं थोडं मर्जी कमी झालं होतं असं वाटत होतं, कारण मुख्यमंत्री असताना साहेब नागपूरला गेले नव्हते, त्याच्यापेक्षा जास्त सोलापूर जिल्ह्यात आले होते. पण आता थोडं मुख्यमंत्री साहेबांनी थोडं आपल्याकडे दुर्लक्ष केले असले तरी पण त्यांचं कसं म्हणतात ना, घरी आकाशी असला तरी त्यांचं लक्ष घरट्यावर असतं, तसं आपल्या सोलापूरवर आहे. आणि आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्या उपस्थितीमुळे आजचा दिवस अधिक मंगलमय आणि प्रेरणादायी झालेला आहे. आजचा दिवस हा माझ्या आणि माझ्या सर्वांच्या आयुष्यातील अभिमानाचा व आनंदाचा दिवस आहे. वर्षा वर्षानुवर्षे भाड्याच्या घरात राहणाऱ्या, स्वतःच्या हक्काच्या घराच्या स्वप्न पाहणाऱ्या हजारो कामगारांना, कुटुंबांना आज स्वप्नपूर्ती स्वप्नपूर्तीचा सोहळा साजरा करत आहोत आपण सगळ्यांनी. आणि आणि आपल्याला सांगू इच्छितो, आज आपल्या सगळ्यांना त्या ज्यांना ज्यांना घरं मिळाले या देशनेते राष्ट्रीय अकल कामगार गृहनिर्माणाचे राबवण्याचं जे मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं संकल्पना होतं आणि त्यासाठी त्यांनी ड्रेनेजचा पाण्याचा प्रश्न असू द्या, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, ड्रेनेजसाठी असू द्या किंवा इथल्या लाईटच्या संदर्भात असू द्या, विशेष निधी देऊन आपल्या ही संकल्पना कमी पैशात कसं मिळावं यासाठी त्यांनी सातत्यानं आपल्याला मदत केलेली आहे. आणि खरंच आज त्या आज आपलं नाही तर साहेबाचंही स्वप्न पूर्ण झालेलं आहे या सोलापूर शहरामध्ये. आणि आपल्या सगळ्या दैठण्याच्या आणि आपल्या सगळ्या लोकांना सांगू इच्छितो, मुख्यमंत्री साहेब या संकलित संकल्पनेतून उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला आणि प्रशासनाला स्पष्ट दिशा दिली आणि त्याचा परिणाम म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि यांचा आवास योजना अंतर्गत बाराशे अल्प उत्पन्न गटाचे घरांचा भव्य संकल्प साजरा होत आहे आणि त्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
प्रास्ताविकात श्री शंभरकर यांनी गृहनिर्माण संस्थेची माहिती दिली. या कार्यक्रमात मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलाच्या दहा लाभार्थ्यांना चावीचं वितरण करण्यात आलं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे चार लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या धनादेशाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. सोलापूर सोशल फाउंडेशनतर्फे आयोजित होणाऱ्या सोलापूर जिल्हा पर्यटन महोत्सवाच्या बोधचिन्हाचं अनावरणही मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात माजी आमदार राजेंद्र राऊत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शहर पोलीस आयुक्त यम राजकुमार, मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाचे सहमुख्य अधिकारी विजय वाघ, पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाचे मुख्य अधिकारी राहुल साकोरे, राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेचे अध्यक्ष सुरेश बिराजदार, श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमास घरकुल लाभार्थी तसंच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल वानखेडे यांनी आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.